नमस्कार मंडळी, आज आलेलो आहे आपण आपल्या घराजवळच्या शेताकडं. एक आठ दिवसापूर्वी आपण याचा व्हिडिओ टाकला होता. शेतामध्ये भरपूर असा लोळा झाला होता, पूर्ण शेत हिरवगार झालं होतं. आता फवारणी केलेली आपण जवळजवळ आठ दिवस झालेले, एक अर्धा लोळा बाकी तो, त्याला आपण आता सिलेक्टिव्ह पद्धतीने पंप भरून जिथे जिथे हिरवं दिसते त्या ठिकाणी पुन्हा फवारणी करणार आहोत. याला वेगळं नव्हतं औषध घेतलं कोणतं, आपलं Mera एकाहत्तरच्या वीस लिटरसाठी दोन पुड्या आणि गोल वीस एम एल असं या पद्धतीने टाकून आपण फवारणी केली होती. पाहू शकता जवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोळा मेलेला आहे, तो दहा वीस टक्के राहिलेला आहे. आता पुन्हा फवारणी केल्यानंतर तो जाईल. हा जो हिरवा दिसतोय एक अर्धा, तो पण आता पुन्हा फवारून पुन्हा जाईल. आणि हा जो गेलेला आहे त्याचे पूर्ण गाठी जळून गेलेल्या आहे खाली. फक्त फवारणी करताना शेतामध्ये ओल भरपूर पाहिजे. ओल भरपूर असली की लोळा जास्तीत जास्त मरतोय. पाहू शकता आपण सगळीकडं एकसारखं हे झालेलं आहे. आता याला उद्या किंवा परवा पुन्हा आपण फवारणी करणार आहोत. एका फवारणीमध्ये लोळा काही पूर्ण जात नाही, त्यासाठी आपल्याला एक ते दोन वेळा फवारणी करावी लागते सिलेक्टिव्ह पद्धतीने. आता यामध्ये लोळा पण होता, हरळ पण होती, काँग्रेस पण होता. हरळ काँग्रेस गेलेला आहे, लोळा जो शिल्लक आहे तो आता पुन्हा फवारणी केल्यानंतर जाईल. सत्तर ऐंशी टक्केचा फरक पडलेला आहे आपल्याला. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला पहिला व्हिडिओची लिंक टाकेल मी, त्याच्यात तुम्हाला पाहायला भेटेल पहिला किती लोळा होता शेतामध्ये. आता शेत मोकळं मोकळं दिसायला लागलेलं आहे. पाहू शकता या लोळ्याच्या गाठी पूर्ण सडून गेलेलं आहे. हे जो हिरवा दिसतो एक अर्धा, तो पण खाली सडायला लागलेला आहे, पण तो त्याला पुन्हा आपण फवारणी घेणार आहोत. जे झाड पूर्ण वाळलंय ते पूर्ण खाली तळापर्यंत मेलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या पहिल्या व्हिडिओची लिंक खाली देत आहे. धन्यवाद.